आवक जावक नंबर मला दाखवा. अशी होर्डिंग कितीतरी ठिकाणी आहेत. दाखवा मला पहिले, ते कसे काढताय कशाला?
आणि त्याच्या सगळ्यांचे आमच्याकडे फोटोज आहेत त्या सगळ्यांच्या.
मग हे पण आहेच ना, हे पण महानगरपालिकेसाठीच आहे.
आम्हाला काय सांगितलंय म्हणून तुम्हाला डायरेक्ट विचारायला आलो आम्ही.
असं नाही, तुम्ही काढायचं असेल तर काढा, मला काय प्रॉब्लेम नाही.
नाही नाही, मी मला विचारायला आलो आम्ही, नाही तर आम्ही
ज्यावेळेस
नाही नाही नाही, हे पण काढा
डायरेक्ट तुम्हाला
हे बघा
ना, हे कशाला आहे?
काढत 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 आलो असतो आम्ही.
ओ साहेब, ज्यावेळेस परवानगी असते ना तर त्याच्यावरती आवक जावक नंबर असतो.
तसं नाही, हे पण काढा. नाही नाही, काढणार उपोषण संपेपर्यंत काढणार नाही.
हा तुम्हालाही माहिती आहे ना ही गोष्ट.
आता काय माहिती का,
त्यांच्यासाठी वेगळा नियम आणि आमच्यासाठी वेगळा नियम का?
उपोषण माझं संपू द्या ना, त्या लोकांनी कारवाई करू द्या, मी काढून टाकतो.
इकडं आहे का, तेव्हा तुम्हाला विचारायला आले ना आम्ही, डायरेक्ट काढले नसते का?
आम्ही तुम्हाला डायरेक्ट काय विचारायला आलो, नाही तर आम्ही तिकडनं काढत काढत आले असतो.
तेव्हा तर तुम्हाला विचारायला आले ना.
मग ठीक आहे, मी तुम्हाला सांगतो, उपोषण माझा उपोषण क्लिअर होऊ दे.
आम्ही फक्त आम्हाला आमची सहाय्यक मॅडम आहे ना, सोनम चाले मॅडम, त्यांनी आम्हाला पाठवलं, हे काढून काय असेल तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या.
त्याच्यावर बोलून घ्या ना तुम्ही जाऊन. त्यांना तुम्ही फोन करा, एखाद्या आम्ही कोणतरी बोलून घ्या.
नाही, त्यांच्याशी कशाला बोलू? तुम्ही सांगा ना, असे असे बोलतात, मग हे कशाला बॅनर ठेवले? हे किती महिन्यापासून आहे तुम्हाला माहिती आहे का? याचा आवक जावक नंबर दाखवा ना मला, इथे कुठे दिलेला आहे. एकच फक्त आवक नंबर आहे, तर मेन रोडवरती आहे, त्या एकच फक्त बॅनरला परमिशन आहे, बाकी सगळे अनलिगल हे बॅनर लावले तिकडे होर्डिंग. ते मॅडमला सांगा तुम्ही, मी कशाला सांगू? तुम्हाला काढायचं असेल, हात लावायचं असेल लावू शकता तुम्ही, मी करतो बाकीचं काय करायचं ते.
नाही म्हणून तुम्हाला विचारतोय आम्ही.
हा
कसं माहिती का, लाईटच्या पोलवरती आणि बघा वाकडे तिकडे झाले बॅनर.
असू दे ना, किती असे वसई विरारमध्ये अनधिकृत सगळे लागले, सगळे काढलेत का तुम्ही? दाखव, मी तुम्हाला माझी माणसं पाठवून व्हिडिओ रेकॉर्डिंग करून कितीतरी लागलेत असे वसई विरारमध्ये. लाईटच्या पोलाला पण लावलेले आहेत.
काय असेल तुम्ही मॅडम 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 बरोबर बोलून घ्या ना,
नाही, मी कशाला, तुम्ही सांगा, मी असं बोलतो, मॅडमला पाठवा इकडे बोलायला, मी बोलतो.
फोन करून विचार ना.
तुमच्याशी काय लेणं देणं नाही हो आम्हाला, फक्त आम्हाला पाठवलं इकडे का.
बरोबर आहे, तुम्ही तुमचं काम करताय, तुम्हाला वरिष्ठाने सांगितलं
हा हो,
म्हणून आम्ही डायरेक्ट तुम्हाला विचारतोय.
बरोबर, म्हणून मी तुम्हाला सांगतो, म्हणून मी सांगतोय बाबा असं असं माणूस बोलतोय, असं असं बोलतोय, तुम्ही सांगा, काही प्रॉब्लेम नाही.
म्हणून आम्ही विचारायला आलो बाबा.
आम्ही कशाला तुम्हाला विचारायला आले, सांगायलाच आले ना.
नाही नाही, बरोबर आहे तुमचं, तुम्ही काम करताय, मला तुमच्याविषयी वाद नाहीये.
हो, तेव्हा तर आम्ही तुम्हाला विचारायला आले का बरोबर, काय तुम्ही काय केलाय का?
ये जो बैनर लगा है, ये जो बैनर लगा है सामने,
अरे सब इलीगल कितना लगा है, सब निकालो, फिर उसके बाद इधर हाथ लगाओ.
काय बोललो रे काय?
मी पण लावले नसते, हे लागलेले आहेत म्हणून मी मुद्दामून लावले. हे लागले नसते तर मी काढले नसते.
म्हणून आम्ही डायरेक्ट तुम्हाला विचारायला आलो, नाही तर आम्ही तिकडनं सुरुवात केली असते.
नाही, बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे हो, पण ते मॅडमला पण समजायला पाहिजे ना, हे मी मुद्दामून लावले कारण हे लागले नाही, नाही तर मला लावायची गरज नाही. मी गेल्या वेळेस सुपरस्टारला बसलो होतो, फक्त एक बॅनर लावला होता, बाकी काय एक झेंडा लावला होता इथे, जिथे इथे नव्हतो तिकडे बसलेलो, एकच लावलं, काहीच लावलं नव्हतं.
हा त्या त्या साईडला. हा बरोबर.
पण का लावले? मुद्दाम लावले काय? हे लोक लावलेले आहे, तुम्ही केवढ्या किती महिन्यापासून इकडे लावून ठेवलेले आहेत, त्याच्यावरती कारवाई नाही. 40 आहेत ना, त्याला कुणी परमिशन दिली? दाखवा मला, कुठे दिसतो का आवाज जावक नंबर याचा?
सागर बोल ना.
हा, दे ना म्हणून. हा, ताईला विचार फक्त. हा, नंबरवरती नको का? तो तुला स्कॅनर दिलाय ना मी, त्याच्यावरती पे कर ना.